आपल्या मुलांसाठी वडील हे काहीही करू शकतात असं अनेकदा म्हटलं जातं. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काही ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. रस्त्यावर अक्षरशः नदी नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. हा व्हिडिओ अहमदाबादचा असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा व्हिडिओ बापलेकीचा आहे. रस्त्यावरती पाणी साचल्यानंतर आपली लेक बुडू नये व ती दुसरीकडे भटकू नये यासाठी बापाने चक्क तिला एका थर्माच्या ट्रॉलीमध्ये बसवलेलं आहे आणि त्या ट्रॉलीला एका होडीप्रमाणे ढकललं जात आहे. आजपर्यंतचा सर्वात सुंदर असा हा व्हिडिओ आहे अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. बापलेकीच्या या व्हिडिओला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता. सध्या स सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.